आला नाताळ घेऊन आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे, मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ निर्मिती विचार मंच, आम्ही भारतीय महिला मंच, निर्मिती फिल्म क्लब यांच्या वतीने आयोजित बहुजन कष्टकरी चळवळीचे कामगार नेते, दिशादर्शक, विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, मिनी सभागृह, कोल्हापूर या ठिकाणी कविता इन्कलाबी हा परिवर्तनवादी प्रागतिक विचारांच्या काव्य मैफलीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. कवी व दिग्दर्शक अनिल म्हमाने यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कविता इन्कलाबीमध्ये कवठे महांकाळचे विद्रोही दंगलकार कवी नितीन चंदनशिवे, आंबेडकरवादी कवी व शाहीर रणजित कांबळे, सोलापूरचे कवी व निवेदक दत्ता थोरे सहभागी होणार आहेत, अशी माहिती कोल्हापूर निर्मिती विचार मंचचे अध्यक्ष अनिल म्हमाने यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या कार्यक्रमाचे अंतिमा कोल्हापूरकर, गंगाधर म्हमाने, अर्हत मिंचेकर, सिद्धार्थ कांबळे निमंत्रक असून भरत लाटकर, सुनील जाधव, डॉक्टर कपिल राजहंस, प्राध्यापक टी के सरगर, डॉक्टर शोभा चाळके, ॲडव्होकेट करुणा विमल, विश्वास तरटे, अभिजित मासुर्लीकर यांची सन्माननीय उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कष्टकरी चळवळीचे नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी कविता इन्कलाबी हा काव्य मैफिलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या काव्य मैफिलीमध्ये कवी दंगलकार नितीन चंदनशिवे, जे कवठे महांकाळ Sangli चे आहेत, ते सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सोलापूरचे निवेदक आणि पत्रकार माननीय कवी दत्ता थोरे आणि विद्रोही शाहीर रणजित कांबळे असे कवी आणि साहित्यिक आणि शाहीर या काव्य मैफिलीमध्ये सहभागी होणार आहेत. तमाम परिवर्तनवादी, मानवतावादी, पुरोगामी आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांना मानणाऱ्या सर्वच व्यक्तींना आम्ही आग्रहाची विनंती करतो आहोत की आपण ह्या कविता इन्कलाबी या कार्यक्रमासाठी आवर्जून वेळ काढून उपस्थित राहा. कारण कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांना आठवण करत असताना त्यांनी ज्या विचारांना पुढं घेऊन जाण्यासाठीचा जो काही प्रयत्न केलेला आहे तो विचार आपण जिवंत ठेवला पाहिजे, पुढं घेऊन गेला पाहिजे. आणि मग काव्य मैफिलीच्या काव्य मैफिलीच्या माध्यमातून तो विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातनं निर्मिती विचार मंच, मानवतावादी सांस्कृतिक चळवळ, आम्ही भारतीय महिला मंच अशा विविध संस्था आणि संघटनाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमासाठी कोल्हापूरकरांनी मोठ्या संख्येनं सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी उपस्थित राहावं असं आग्रहाचं निमंत्रण आपल्या सर्वांना.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.